पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 7, ओवी क्रमांक 1. श्री ज्ञानेश्वरी अध्याय 7वा. श्री भगवान वाच. मय्यासक्तमना पार्थ योगं युज्यमादाश्रयः असंशयं समग्रं मा यथा ज्ञास्यसि तच्छृणु. ज्ञानं तेऽहं सविज्ञानमिदं वक्ष्यामि शेषतः. यज्ञात्वा निहे भूयन् यज्ञात्वं विशिष्यते. ऐका मग तो श्री अनंतो पार्था ते असे म्हणतो, पैगा तो योगयुक्तो झालासी आता. मग समग्रा ते जाणसी ऐसे, आपुल्या तळहातीचे रत्न जैसे, तू ज्ञान सांगेन तैसे विज्ञानेसी. हे विज्ञाने काय करावे, जसे कसे जरी मनोभावे, तरी पयादी जाणावे तेची लागे. मग ज्ञानाचे वेळे झाकते जाणीवेचे डोळे, जसे तरी नाव न ढळे टेकली सांती, तसे जाणीव न रिघे, विचार मागुता पाऊली निघे, तरकू आयने निघे अंगी जयाच्या. अर्जुना तया नाव ज्ञान, एर प्रपंचो हे विज्ञान, तेच सत्यबुद्धी ते अज्ञान हेही जाण. आता ज्ञान अवघे हरपे, विज्ञान विशेष करपे, आणि ज्ञान ते स्वरूपे होऊन चाहिजे. ने सांगतयाचे बोलणे खुंटे, एकतयाचे व्यसन तुटे, हे जाणणे सोने मोठे उरुणे दे. ऐसे वर म्हणजे गूढ, ते एक जेल वाक्य रूढ, येणे थोडेन पुरे कोड बहुत म्हणेचे. मनुष्याणां सहस्रेषु कश्चिदति सिद्धये, यततां सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः. पैगा मनुष्याच्या सहस्त्रशा माझी पाहिले याची दिवसा, तसे या दिवकीस करा भवसा माझी विरा जाणे. जा भरल्या त्रिभुवना अंधो काय ऐकू सांगू अर्जुना, निवडणुकीचे सेना लक्षवरे. की तयाई पाठी जे वेळी लोह मासा ते घाटी, ते वेळी विजयश्रीच्या पाठी एकुजी बैसे. तसे अस्तिच्या महापुरे त्रिगताती कोटीवरे, परिप्राप्तीच्या पहिली तरी पाहिला निघे. म्हणून सामान्य गा नोहे, हे सांगता वडील गोटे आहे, परी ते बोल येईल पाहे आता प्रसुतो एके. भूमिरापनलो वायु खं मनो बुद्धिरेव च, अहंकार इति तम्मे भिन्ना प्रकृतिरष्टधा. त्रयवधारे गा धनंजया, हे महादिक माझी माया, जशी प्रतिबिंबे छाया निजांगाचे, आणि ते प्रकृती म्हणिजे, जे अष्टधा भिन्न जाणिजे, लोक ते निपजे येस्तव. हे अष्टधा भिन्न कैसी, ऐसा ध्वनी दर्शी जरी मानसी, तरी तुझी गाता परियसी विवंचना. आप तेज गगन मही मारुत मन, बुद्धी अहंकारू हे भिन्न आठे भाग.
अपरिमितत्वन्या प्रकृतिं विद्धि मे परां जीवभूतां महाबाहो येदं धार्यते जगत्. या आठांचे साम्यवस्था ते माझी परमप्रकृती पार्था ते नाम व्यवस्था जीवेसी. जे जडा ते जीववे चेत नेते चेतवे मना करवे मानवे शोकमोहे. पै बुद्धीच्या अंगी जाणणे ते जे जवळकीचे जे करणे जे अहंकाराचे निविंदाने जगची धरिजे. एतगोनिति भूतानि सर्वाण्येत्युपधारय अहं कृत्स्नस्य जगतः प्रभव प्रलयस्तथा. तै सूक्ष्म प्रकृती कोडे जै स्थूळाचे अंगा घडे तै भूतसृष्टीची पडे टांकसाळ. चतुर्विध ठसा उमटो लागे अपैसा मोल तरी सरसा परिधरची अनान. होती 84 लक्ष थरा हिरामितेने जे भांडारा बरे आधी शून्याचा गाभारा नाणी यांसी. ऐसे कौतुके पाच भौतिक पडती बहु टाक मग ते समृद्धीचे लेख प्रकृतीची धरे. जे अंकुनी नाणे विस्तारे पाठी तयाची आटणी करे माझी कर्माकर्माची व्यवहारे प्रवृत्त जावे. हे रूपक परी असो सांगो उघड जैसे परी असो तरी नामरूपाचा तिसो प्रकृती जे. आणि परी तव माझ्या ठाये मी ते दान नाही म्हणून आधी मध्ये अवसान पाहे जगासी मी. मत परतरं नान्यत् चित्त कदस्ति धनंजय मयि सर्वमिदं प्रोक्तं सूत्रे मणिगणा इव. हे रोहिणीचे जळ तयाचे पाहता जे मूळ ते रश्मी नव्हती केवळ होय ते भानू. तयाची परी किरीटी या परी झाली सृष्टी जै उपसंहरुणी की जे तै मीची आहे. जैसे होय दिसे न दिसे हे मजची माझी असे मी अश्वधरी जैसे सूत्रे म्हणे. सुवर्णाचे मणी केले ते सोन्याचे सुते ओविले तसे म्या जग धरिले सबाह्यभ्यंतरे. रसोऽहं पस्तु कौन्तेय प्रभास्मि शशिसूर्ययोः प्रणवः सर्ववेदेषु शब्दः खे पौरुषं ऋषुः. पुण्यो गन्धः पृथिव्यां च तेजश्चास्मि विभावसौ. जीवनं सर्वभूतेषु तपश्चास्मि तपस्विषु. मनोयुतके रसो कापनिजो स्पर्शो श्रीसूर्ये जो प्रकाशो तो मीची जाना. तैसाचे नैसर्गिको शुद्ध्रो मी पृथ्वीच्या ठाई गंधो गगने मी शब्दो वेद प्रणवो. मनाच्या ठाई नरत्व जेहम भावीचे सत्व ते परशु मी हे तत्व बोले जसे. अग्नेसे हाच ते नामाचे आहे कवच ते फिरते केले असाच निजते जते मी. आणि नानाविधी योगे जन्मनी भूते त्रिभुवने वरता ते जीवने आपुलाल्या. एके पणीची पिते एके तनास्तव जिते एके आनंदारे राहते जळे एके. दिसे भूतां प्रती अनान जे प्रतिवशे दिसे जीवन ते आगमाठाई भिन्न अभिन्न मिची एक.
बीजं सर्वभूतानां विद्धि पार्थ सनातनं बुद्धिर्बुद्धिमतामस्मि तेजस्वे च विस्मनामहं बलं बलवतां चाहं कामरागविवर्जितं धर्माविरुद्धो भूतेषु कामोस्मि भरतर्षभ. पै आदीचने अवसरे विडे गगनाचने अंकुरे जयंती गिडे अक्षरे प्रणवपीठेची. जव हा विश्वाकारू असे तव जे विश्वाची सारिखे दिसे मग महाप्रलयदशे कसे नव्हे तसे आनंदीजे सहज ते मिगा विश्वबीज हे हातातळी तुझ देज तसे. मग उघड कोणी पांडवा जहे आणि सेल सांख्याच्या गावा ते याचा उपयोग बरवा देखशील. परी अपरांसिक आलाप आता सुत न बोलो संक्षेप जाण तपच्या ठाई तप ते रूप माझे बळिया माझे बळ ते मी जाणे अढळ बुद्धिमंती केवळ बुद्धी ते मे. भूतांच्या ठाई कामो तो मी म्हणे आत्मरामो येणे यथार्थस्तो धर्मो थोरो होय. विकाराचे पैसे करी किरेंद्र यांची ऐसे परिधर्माशी विकासे जाऊन दे. जे प्रवृत्तीच्या वाटा विधीच्या निघे वाटा ते नियमाचा दिवटा सवे चाले. कामवेशा उदा प्रवर्ते म्हणून धर्माशी होय पुरते मोक्षाचे मुक्ते संसार भोगे. जो श्रुती गौरवाच्या मांडवे कामसरीचा वेलू वाढवे जाऊ कर्मफळेसी पालवे अपवर्गी टेके. तसा तुका कंदर्पो जो भूता या बीजरूपो तो मी म्हणे बापो योग्यांचा. हे किती सांगावे आता वस्तू जातची आगवे मजपासून जाणावे विकारले असे. ये चैव सात्विका भावा राजसातस्तामसाशचे मत्तैव तितान् विद्धि न त्वं तेषु ते मये. ये सात्विक न भाव का रजतमदादी सर्व ते मम रूप संभव ओळखितो. हे झाले तरी माझ्या ठाये परितया माझे मी नाही जरी स्वप्नीच्या डोहे जागृती न बुडे. नाते रसीचे सुगट बीज कनिका गणवट परी ते स्तव होय काष्ट अंकुरद्वारे. मग त्या कष्टाच्या ठाये सांगपा बीजपण असे काये तसा मी विकारी नाही जरी विकारला दिसे. पैगणी उपजे आभाळ परी तेथ गगन नाही केवळ अथवा आभाळी होय सलील तेथ अभ्रम नाही. मग त्या उदकाचे आविषे पडले ते जे लखलखी दिसे ते विजू माझे असे सलिले काये. सांगे अग्निस्तव धूम होये ते धुमी काय अग्नी आहे तसा विकार हा मी नोहे जरी विकारला असे. त्रिभिर्गुणमयोभिर्भिः सर्वमिदं जगत् मोहितं नाभिजानाति मामेभ्यो परमव्ययम्. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक 7 ओवी क्रमांक 1 ते ओवी क्रमांक 59 पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.